नमस्कार मैत्रिणीनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. भारतीय महिला पारंपरिक समारंभात आजही साडी परिधान करण्यास प्राधान्य देतात. सध्या लग्नाचे सीझन सुरू असल्यामुळे महिलांना एखादी नवीन साडी खरेदी करायची असेल तर साडींच्या वेगवेगळ्या डिझाईन्सपासून ते पॅटर्नपर्यंत सर्व काही तपासले जाते, कारण वेगवेगळ्या समारंभात आकर्षक दिसण्यासाठी महिला विशेष तयारी करतात. त्यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या साडीचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या साड्यांमध्ये असे ब्युटिफुल लेहरिया कॉटन साड्या सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. या साड्या टसर कॉटन फॅब्रिकचे असल्यामुळे तुम्हाला स्टायलिश, ट्रेंडी आणि तितक्याच कम्फर्टेबल लुक देतात. तसेच या संपूर्ण साडीवरती ट्रेंडिंग लेहरिया प्रिंट, मल्टी कलरचे थ्रेड वर्क आणि सिक्वेन्स टचअप केल्यामुळे ही साडी अतिशय सुंदर आणि क्लासिक लुक देते. या ब्युटिफुल साडीवरती ट्रेंडी बांधणी प्रिंटचा ब्लाऊज दिल्यामुळे ही साडी अजूनच सुंदर दिसते आणि या साडींमध्ये खूप सुंदर सुंदर कलर्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला सिंपल, सोबर आणि क्लासी लुक देणाऱ्या साड्या नेसायला आवडत असतील तर तुमच्यासाठी ही साडी बेस्ट आहे. ह्या साडीवरती सिंपल पण एलिगंट लुक देणारे डिझाईन्स असल्यामुळे ही साडी दिसायला खूपच अट्रॅक्टिव्ह लुक देते. डे फंक्शनमध्ये किंवा छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये नेसण्यासाठी तुम्ही अशा साड्या निवडू शकता आणि कॉटनच्या साड्या हे कोणत्याही ऋतूमध्ये नेसण्यासाठी बेस्ट असतात. सध्या या टसर कॉटनमध्ये हा साडीचा नवीन पॅटर्न आलेला आहे. या साड्यांमध्ये सर्वच मॅटलिक कलर्स पाहायला मिळतात. तसेच या कॉटनच्या साडीवरती thread work with cutwork border केल्यामुळे ही साडी अजूनच सुंदर आणि क्लासी लुक देते. साडीवरती डिजिटल प्रिंट केलेले असून साडीला रनिंग ब्लाऊज दिलेला आहे, जो एल्बो स्लीव्ज आणि ट्रेंडी नेक डिझाईन्समध्ये स्टिच करून घेतला तर तुमचा लुक कंप्लीट होईल. आणि कॉटनच्या साड्या ह्या नेहमीच क्लासी लुक देतात. जर तुम्हाला सुद्धा ह्या कॉटन साडींच्या डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.